Mobile, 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. नाशिकच्या येवल्यात उच्चभ्रू वस्तीमध्ये अश्लील कृत्य करणाऱ्या तीन महिला व एका पुरुषाला शहर पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून येवला शहरापासून जवळ असलेल्या अंगणगाव येथील एका उच्चभ्रू वस्तीमध्ये अश्लील अवैध व्यवसाय चालत असल्याची माहिती शहर पोलिसांना मिळाली होती. दरम्यान नव्यानं बदलून आलेले दबंग पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी पोलिसांच्या एका टीमनुसार या ठिकाणी छापा घालून एका पुरुषाला व तीन महिलांना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर प्रचलित कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया पोलिसात सुरू आहे. याआधी देखील येवला शहरातील बसस्टँड समोरील एका हॉटेलमध्ये अवैध व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या या देखील या ठिकाणी देखील पोलिसांनी छापा घालून मोठी कारवाई केली होती. पोलिसांची या कारवाईचं आता कौतुक होत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.